वनस्पतीमध्ये कॅक्टस नावाचा वनस्पतीचा प्रकार, त्याच्याविषयी आम्ही शिकवतो. आता इथं तुम्हाला शिकायचं आहे समास. मग समास म्हटल्यानंतर मी तुम्हाला चार घटक व्याकरणाचे सांगितलेले. पहिल्यांदा आपल्याला अर्थ जाणून घ्यायचा आहे. सम धन आस एकत्रित आणणे, सम अधिक आस, सम अधिक आस एकत्रित आणणे. मग अर्थ काय? जोडणे असेल, संयोग असेल, संक्षिप्तीकरण असेल, मेळ असेल. व्याख्या काय? तुम्हाला तुमच्या पुस्तकामध्ये ही व्याख्या मिळणार नाही. दोन किंवा दोन पेक्षा अधिक शब्दांमधील विभक्ती प्रत्यय. आता शब्दामध्ये या शब्दाला जो हे द्यायचं, विभक्ती म्हणजे अजून आपण अनकॉन्शियस आहे, आपल्याला माहित नाही, असं समजून जाऊ. विभक्ती प्रत्यय, प्रत्यय म्हणजे तुम्हाला माहित आहे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये सफिक्स म्हणतो, बरोबर ना? प्रिफिक्स आणि सफिक्स. प्रिफिक्स म्हणजे काय? शब्दांच्या अगोदर लागला, आणि सफिक्स म्हणजे काय? शब्दांच्या नंतर लागला. म्हणजेच इथं तुम्हाला अर्थ कळाला असेल की शब्दानंतर अधिक शब्दांमधील विभक्ती प्रत्यय किंवा संबंध दर्शक शब्द गाळून, गाळून म्हणजे काय? काढून एकत्रितपणामुळे जो नवीन शब्द तयार होतो त्याला समास असे म्हणतात, बरोबर? आणि शॉर्ट अँड स्वीट मध्ये दोन किंवा दोन पेक्षा अधिक शब्दांच्या एकत्रितपणामुळे जो नवीन शब्द तयार होतो त्याला समास म्हणतात. शॉर्ट अँड स्वीट मध्ये. आणि ग्रॅमॅटिकली व्याख्येमध्ये ही व्याख्या पूर्णपणे की दोन किंवा दोन पेक्षा अधिक शब्दांच्या एकत्रितपणामुळे जो नवीन शब्द तयार होतो त्याला समास म्हणतात. आणि शरद सरांनी दिलेली व्याख्या ती ही या पद्धतीने. समास विग्रह म्हणजे काय? शब्दांना वेगळे करणे. ओके, शब्दांच्या एकत्रितपणामुळे जो शब्द तयार होतो त्याला समस्त पद म्हणतात. मग आता समस्त पद, समास विग्रह आणि समास, बघा आता तीन घटक. मग मी सरळ आपल्याला असा दिला आई आणि आणि वडील. आता संबंध दाखवणारा शब्द आहे संबंध दर्शक आणि. आणि नाही म्हणत मी, आणि म्हणतो बघा. आणि आई आणि वडील यांच्यामध्ये संबंध कोणत्या शब्दाने दाखवला? आणि या शब्दाने. आता मला हा शब्द काढून टाकायचा आहे. हा झाला शब्दाचा विग्रह. या संपूर्ण कन्सेप्टला काय म्हणतात? शब्दाचा विग्रह. विग्रह म्हणजे काय? वेगळे वेगळे करणे. आता मला मी शब्द असा लिहिला आई वडील, मध्ये फक्त मी काय केलं, एक लाईन म्हटली. याला काय म्हणतात? या चिन्हाला काय म्हणतात? कोणतं चिन्ह आहे? योजक चिन्ह, बरोबर? म्हणजे संबंध दाखवणारे चिन्ह, संयोग चिन्ह. याला संयोग चिन्ह दाखवत, संबंध दाखवत, ते चिन्ह असू दे, फक्त मी आई वडील लिहिलं. याला काय म्हणतात? या शब्दाला म्हणतात समस्त पद. या शब्दाला काय म्हणतात?
आई आणि वडील विग्रह, आई वडील समस्त. मग तुम्हाला एक्झाम मध्ये प्रश्न कसा येतो? दिलेल्या समस्त शब्द समस्त पदाचा विग्रह करून समासाचा प्रकार लिहा. मी प्रश्न सहित सांगतोय कसा प्रश्न येईल. दिलेल्या समस्त पदामधील शब्दांचा, दिलेल्या समस्त पदातील शब्दांचा विग्रह करून समासाचा प्रकार लिहा. आपल्याला काय करायचं आहे? हे दिलेलं आहे ऑलरेडी, आपल्याला विग्रह करायचा आहे आणि समासाचा प्रकार. आता ह्या समासाचा प्रकार कोणता असेल तर हा ह्या समासाचा प्रकार इतरेतर द्वंद्व समास. तुम्हाला दोन प्रकार आहेत, एक अव्ययी भाव समास आणि दुसरा इतरेतर सॉरी द्वंद्व समास. अव्ययी भाव समास म्हणजे काय? अव्यय या शब्दाचा अर्थ काय? अव्यय या शब्दाचा अर्थ काय?
अर्थ दोन शब्दांना जोडायला,
अव्यय या शब्दाचा अर्थ,
दोन वाक्यांना.
अव्यय या शब्दाचा अर्थ तुमच्यापैकी कोण पटकन सांग. हसू नको, हसायला काय मी इथं काय डान्स करत नाही, मी डान्स करतोय. वा मस्त शरद सर, व्हेरी गुड. अजून एक बार वन्स मोर. असं काय आहे का? मग तुझा दुसरा भाऊ कुठे गेला?
गायब.
गायब ना दांडिया खेळायला?
नहीं नहीं, उधर उधर.
ओके आहे. हा काय अव्यय या शब्दाचा अर्थ काय? अव्यय या शब्दाचा अर्थ ज्या शब्दांच्या मध्ये बदल होत नाही. साधारण आहे की रे ते, म्हणजे तुम्हाला ते शिकवलेलं आहे पण तुम्हाला आठवण येत नाही. आणि सव्यय म्हणजे काय? ज्या शब्दामध्ये बदल होतो, म्हणजे विकारी अविकारी.
बरोबर. अविकारी.
म्हणजे मी पहिल्यांदा काय म्हटलं, भिकारी आणि अभिकारी, बरोबर ना? जे भीक मागायला लावतं ते भिकारी आणि जे भीक मागायला लावत नाही ते अभिकारी. दोन प्रकार आहेत. कोणत्या प्रकारामध्ये आपल्याला जायचं आहे? भिकारी का अभिकारी?
विकारी.
हा विकारी.
विकारी.
Very good. शब्दांच्या उच्चारांमध्ये जर बदल झाला तर मग काय? सिग्नल आणि आव्हान, एक वाजवणे आणि एक मागणे. असं काय आहे का?
उमेर. उमेर.
साधारण आहे. तुम्ही शिक्षणाशिवाय पर्यायच नाही, बिलकुल पर्याय नाही.
उमेर.
एवढा तरी भाग कळाला का? म्हणजे हा भाग तुम्हाला चाळीस टक्के, अजून पुढचा साठ टक्के तो वेगळा आहे. समासाचा प्रकार. आता समासाचे प्रकार अव्ययी भाव समास, अव्ययी भाव. मग अव्ययी भाव म्हणजेच काय? अव्यय शब्दाचा अर्थ ज्या शब्दांच्या मध्ये बदल होत नाही.
नाही.
आता इथं मी असा शब्द लिहिला बघा, आजन्म. आजन्म किंवा मी असा दुसरा शब्द लिहिणार, आजन्म, त्यानंतर दुसरा शब्द असा आहे प्रतिक्षण.
प्रतिक्षण याचा उच्च याचा सुद्धा उच्चारण बघा, हे प्रतिक्षण शवर आहे का शिरोरेखा? नाही. त्यामुळे ते तो सुद्धा नियम लक्षात ठेवायचा.
नाही.
दुसरा शब्द आहे यथाशक्ती. तिसरा शब्द बघा यथाशक्ती. आता इथे य वर दिली मी शिरोरेखा, थावर नाही, शेवर पण दोन्ही चालतं. यथाशक्ती. आता या शब्दांचा विग्रह हा काय आहे, हा प्रकार काय आहे मला सांगा. समस्त पद, बरोबर ना? हे काय आहे? समस्त पद. आता मला याचा विग्रह करायचा आहे. आजन्म या शब्दाचा अर्थ शोधायचा त्याच्या मुळापर्यंत. अर्थ काय? आजन्म शब्दाचा अर्थ काय? आजन्म मी आई वडिलांची सेवा करीन आयुष्यभर. मग त्याला आपण या शब्दाकडे वळू. आयुष्यभर असा विग्रह करून चालणार नाही. म्हणजेच आपण काय म्हणणार इथं?
आजन्म.
बरोबर, बोला पटकन, चुकू दे. आयुष्यभर नको आहे मला शब्द, आजन्म आहे ना.
आजन्मभर.
हा बरोबर, पुढे बोल.
आजन्मभर.
आजन्म नाही रे, तो शब्द आ काढून टाक ना.
जन्मभर.
जन्मभर मी आई वडिलांची सेवा जन्मभर करणार.